नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे सर्वपितृ अमावस्येला करा असे काही खास उपाय की ज्याने तुमचे शनिदेवाचाही तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या पितृदेवाचाही तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तर चला जाणून घेऊया ते उपाय कोणते आहेत ते. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हिंदू धर्मात पितृपक्षातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. जर एखाद्याला आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी माहीत नसेल तर तो त्यांना सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण देऊ शकतो, तसेच त्यांच्या नावाने गाईला पान लावू शकतो. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध पक्षाची सांगता होते. असे मानले जाते की या दिवशी पितरांना तर्पण अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती नाही किंवा श्राद्ध पक्षात पूजा करता आली नाही तर ते या दिवशी पिंडदान करू शकतात. पितृदोष टाळण्यासाठीही या दिवशी विशेष उपाय केले जातात. या दिवशी कावळ्यांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. याशिवाय असे केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात. हा उपाय प्रत्येक अमावस्येला केल्यास सर्व ग्रह स्वतःसाठी अनुकूल होऊ शकतात. धार्मिक मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येला काळ्या गाईला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घातल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत काळी गाय न मिळाल्यास तुम्ही कोणत्याही गाईला भाकरी खाऊ घालू शकता. सर्वपित्री अमावस्येला पिपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय शनिदेवही यामुळे प्रसन्न होतात. गरजूंना मदत केल्याने भगवान शनी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गरिबांना भोजन द्यावे. ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्युतिथी आठवत नाही ते सर्वपितृ अमावस्येला त्यांचे श्राद्ध करू शकतात. या दिवशी ब्राह्मणांना भोजन दान करण्याची पद्धत आहे. ब्राह्मणांना भोजन दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. आंघोळ करून शुद्ध आचरणाने स्वयंपाक तयार करा. स्वयंपाक सात्विक असावा आणि त्यात खीर असावी. पितरांच्या फोटोला हार घालावा, त्यांची पूजा करावी व घरी बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य पितरांना दाखवावा आणि ते आपण जो पातर पुसतो ते पातर गाईला लावून द्यावे. याने पितृदोष दूर होतो.